रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हळदीच्या बाजारभावाच्या संदर्भात एक महत्त्वाचं अपडेट आपण पुढच्या दोन ते तीन मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून हळद उत्पादक शेतकरी बांधवांना देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आता बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांकडे हळद विकायची शिल्लक आहे. तर त्या शेतकरी बांधवांनी हळद विक्री करावी का हळद विक्री ठेवावी, त्या संदर्भात एक महत्त्वाचं असं अपडेट आपण पुढच्या दोन ते तीन मिनिटाच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, यावेळेस जर बघितला तर आपण मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली, शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. नदीकाठच्या असतील, नदीजवळच्या असतील, हळद असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, ऊस असेल, या शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. तर हळदीला मोठ्या प्रमाणात यावेळेस सड लागलेली आहे. तर दोन हजार तेवीसपासून जर आपण बघितलं तर शेतकरी बांधवांनो, लगातार हळदीला चांगला बाजारभाव मिळत आहे. दहा हजाराच्या वर हळद ते तीस हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत हळद विकलेली सुद्धा आहे. तर शेतकरी बांधवांनी आता बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांनी हळद विक्री केलेली आहे, अद्यापही हळद विक्री शिल्लक आहे. आता वेअरहाऊसचे माल असतील, काही घरी शेतकरी बांधवांच्या माल असतील, तर अशा शेतकरी बांधवांनी आता निर्णय काय घ्यावा? तर शेतकरी बांधवांनो, जर आपण जर बघितलं तर यावेळेस मोठ्या प्रमाणात आपल्या मराठवाड्यात पाऊस पडला, त्यामुळं यावेळेस पाऊस पडल्यामुळं कंदसडचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव हळदीमध्ये दिसून येत आहे. चांगले चांगले जे हळदीचे प्लॉट होते ते प्लॉटसुद्धा यावर्षी मोठ्या प्रमाणात खराब हो झाले दिसत आहेत. शेतकरी बांधवांनी एवढा खर्च केला, सर्व खर्च दुकानदाराच्या मनावर केला. शेतकरी बांधवांनी हळदीला वेळेस मोठ्या प्रमाणात दुकानदाराच्या मनावर खर्च केला. आपल्या मराठवाड्यामध्ये आपले आजोबा पंजोबा असतील यांच्या काळापासून आपण हळद टाकतो. त्यावेळेस काय एवढे रासायनिक खताचे दुकानदाराचे यांच्या मनावर आपले आजोबा पंजोबा त्यावेळेस चलत नव्हते. हळदीला त्यावेळेस ठिबकसुद्धा नव्हतं, ड्रीपसुद्धा नव्हतं, पण पाट्यानं पाणी देऊन मोठ्या प्रमाणात याच जमिनीमध्ये आपले आजोबा पंजोबांनी खर्च कमी खर्चात मोठ्या प्रमाणात उत्पादन हळदीचं घेतलेलं होतं. पण यावेळेस जर बघितलं तर आपण हळदीला दोन हजार तेवीसपासून चांगल्या स्वरूपाचा भाव मिळत आहे, त्यामुळं सर्वच शेतकरी हळदीकडे वळलेले दिसतात. दिसत असले तरी काय झालं, त्यातल्या त्यात संपूर्ण शेतकरी बांधवांनी हळदीची सोय हे निघाल्यापासून हळद लागवड झाल्या तेव्हापासून ही संपूर्ण ट्रीटमेंट हळदीची म्हणजे सलाईनवर सलाईन, जसं आपण आपल्या एखाद्या शरीर माणसाचं मानवी शरीर जसं बिघडे, तब्येत बिघडली, तसे डॉक्टर जसे आपल्याला इंजेक्शन देत होते तसे हळदीची एवढी मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधव सोय घेत होते. आणि आपलं जर बघितलं तर सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात जो झालेला पाऊस, यावेळेस दीड महिना लगातारच पाऊस झाल्यासारखा झाला. सप्टेंबर पूर्ण महिना ऑगस्टच्या शेवटीपासून जे सुरू झालेला पाऊस होता ते सप्टेंबरच्या शेवटपर्यंत मोठ्या प्रमाणात पाऊस पडला, म्हणजे उघाडच भेटली नाही. पण जून जुलै ऑगस्टच्या महिन्यापर्यंत जर बघितलं तर आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात हळदीचे प्लॉट चांगले होते, अक्षरशः ते प्लॉट पूर्णपणे खराब झालेले आहेत. तर मोठ्या प्रमाणात कंदसडीचा प्रादुर्भाव यावेळेस दिसून येते. हळद लागवड मोठ्या प्रमाणात झालेली होती, पण कंदसडीच्या प्रादुर्भावामुळे आता किती पण कंदसडीसाठी औषध सोडले तरी मोठ्या प्रमाणात कंट्रोल होणं शक्य आहे शक्य नाही, कारण की महा महागामागाई शेतकरी बांधव आतासुद्धा औषध सोडत आहेत. तर ज्या शेतकरी बांधवांना कंदसड लागलेली आहे त्या शेतकरी बांधवांनी ब्ल्यू कॉपर सोडायचं, ब्ल्यू कॉपरनं मोठ्या प्रमाणात कंदसड पूर्णपणे थांबते. पण आता एवढं मोठं पाऊस पडल्यामुळं त्या रासायनिक खतांनासुद्धा हळदीला, रासायनिक औषधांनासुद्धा हळदीला काही फरक पडत नाही. त्यामुळं आता मार्केट जर बघितलं तर आपण मध्य मध्यंतरी जर बघितलं तर आपण हळदीचं सीझनमध्ये जो भाव होता तो भाव सीझनमध्ये चौदा पंधरा हळद हा विकत होती. तिथून जर बघ मार्केट जर बघितलं तर आपण पूर्णपणे मार्केट दहा अकरा बारापर्यंत हळदीचं विकत होतं. आता अचानक हळदीच्या बाजारामध्ये तेजी का आली? तर आपण चार महिन्याखाली जर बघितलं तर ॲग्रोनच्या माध्यमातून एका व्यापाऱ्याची मुलाखत घेतली होती मार्क बाजारभाव अभ्यासकाची. तर त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं की ऑक्टोबरच्या ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून ऑक्टोबर महिन्याच्या ऑक्टोबर महिन्यात आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये हळदीला तेजी येईल. कमसे कम सतरा हजार पाचशे ते अठरा हजार पाचशे वीस हजारापर्यंत हळद ऑक्टोबर ते नोव्हेंबरच्या मधामध्ये जाऊ शकते असं त्यावेळेस त्यांनी सांगितलं. मे सहा मे दोन हजार पंचवीसला आताही यूट्यूबला अग्रवनच्या चॅनलवर तो व्हिडिओ आहे, तो शेतकरी बांधवांनी अवश्य पाहावा. त्यावेळेस सांगलेलं होतं मुलाखतीमध्ये अग्रवालच्या अनिल जाधवनी मुलाखत घेतली होती. तर त्यांच्या माध्यमातून हळद उत्पादक श उत्पादक सॉरी हळदीच्या व्यापारी संब हळदीच्या अभ्यासकाची एक मुलाखत घेतली. त्याच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं की ऑक्टोबरच्या शेवट शेवटी आणि नोव्हेंबरच्या मधामध्ये हळद पुन्हा एकदा वाढू शकते. पण त्यांचा अंदाज खरा ठरला, हळदीचे बाजारभाव वाढलेले आहेत. आता शेतकरी बांधवांनी, आपण शेतकरी बांधव व्हिडिओ बघत नाहीत, बघला तरी शेतकरी बांधवांना भीती वाटते, रिक्स वाटते, कारण की पुन्हा जर बाजारभाव कमी झाले तर. त्यामुळे शेतकरी बांधवांना सध्या चांगले बाजारभाव मिळत आहेत. जशी आपल्याकडं हळद आहे तशी आपण टप्प्याटप्प्याने विक्री सुरू करावी एवढीच आपल्याला आमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती.
ज्या शेतकरी बांधवांची अद्यापही हळद विकायची शिल्लक आहे त्यांनी टप्प्याटप्प्याने विक्री सुरू करावी ही नम्र विनंती. तर शेतकरी बांधवांनो, हळदीच्या बाजारभावाच्या संदर्भात आणि हळदीच्या कंदसडीच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. आता एक मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांच्या हळदीवर करप्याचा सुद्धा अटॅक दिसत आहे. तर त्या शेतकरी बांधवांनी काही जास्त दुकानदाराच्या मनावर औषधं घेण्याची गरज नाही. तर एक साप नावाचं बुरशीनाशक ते आपण फवारलं तरी चालतंय, त्यानंसुद्धा मोठ्या प्रमाणात करपा कमी होऊ शकते. किंवा सापचं कॉम्बिनेशन जर करायचं तर आपल्याला तर एम पंचेचाळीस घ्या आणि त्यासोबत त्यासोबत आपण बाविस्टीन नावाचं बुरशीनाशक हे दोन्ही बुरशीनाशक एकत्र मिसळून आपण हळद फवारणी करू शकता. त्यासोबत एखादं कीटकनाशक घ्यायचं, स्टिकरची काही आवश्यकता नाही. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं हळदीच्या बाजारभावाच्या संदर्भात, करपा रोगाच्या नियंत्रणाच्या संदर्भात आणि कंदसडीच्या नियंत्रणाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण <clears throat> कमेंटमध्ये नक् नक्कीच सांगावं. आणि तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करण्याचा शेतकरी बांधवांनी प्रयत्न करावा. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.